मुंबईहून एलिफंटाकडे जाणारी एक प्रवासी बोट बुधवारी सायंकाळी बुडाल्याची दुर्घटना घडली. या घटनेत तब्बल 13 जणांचा मृत्यू झाला आहे. या मृतांमध्ये 3 नौदल कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. तसेच या बोटमधून 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. बचाव कार्य सुरूच आहे, त्यामुळे सविस्तर माहिती उद्यापर्यंत प्राप्त होईल, असे माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले. मुंबईवरून एलिफंटाकडे नीलकमल ही बोट जात होती. मात्र गेटवे ऑफ इंडियाजवळ ही बोट बुडाल्याची घटना घडली. या बोटीतून 100पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत होते. ही दुर्घटना घडल्यानंतर लगेचच तातडीने मदत कार्य करण्यात आले. यावेळी नौदलाने या बोटीमधील 101 प्रवाशांना सुरक्षित वाचवले, तर या घटनेत 13 जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच अद्यापही नौदलाकडून आणि पोलिसांच्या समन्वयाने बचाव कार्य करण्यात येत आहे. यामध्ये 4 नौदलाचे हेलिकॉप्टर, 11 नौदल क्राफ्ट आणि 1 तटरक्षक दलाची नौका आणि 3 सागरी पोलीस नौका बचाव कार्य करत असल्याची माहिती देण्यात आली आहे. नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार नौदलाच्या डॉक्टरांनी सायंकाळी 7:30पर्यंत 13 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यात 3 नौदलाचे जवान असून 10 नागरिक आहेत. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मृतांच्या वारसांना 5 लाखांची मदत. मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या घटनेची नौदल आणि राज्य सरकारमार्फत चौकशी केली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Twitter वर पोस्ट करत म्हटले आहे. या घटनेबाबत प्रत्यक्षदर्शीने सांगितले की बोट 5 ते 7 किलोमीटर समुद्रात होती. त्यावेळी मी बोटीच्या डेकवर उभा होतो. एक स्पीड बोट आमच्या आजूबाजूला फिरत होती. ही स्पीड बोट भरधाव वेगाने आली आणि आमच्या बोटीला जोरात धडकली. त्यावेळी स्पीड बोटमधल्या काही प्रवाशांचा मृत्यू झाला. आमच्या बोटीत पाणी शिरू लागले आणि बोट बुडू लागली, अशी माहिती प्रत्यक्षदर्शी प्रवाशाने दिली आहे.
मुंबई शहराजवळ अरबी समुद्रामध्ये बुचर आयलंडजवळ नीलकमल कंपनीच्या प्रवासी बोटीला नौदलाच्या बोटीने धडक दिल्यामुळे एक भीषण अशा प्रकारचा अपघात झालाय. साधारणपणे 3:55 ही घटना घडली आहे. ही जी काही नीलकमल बोट होती याच्यावरच्या 101 प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि नौदलाचे व्हाईस ॲडमिरल संजय जगजीत सिंग यांनी जी काही माहिती दिली आहे त्या माहितीनुसार सायंकाळी 7:30 पर्यंत 13 जणांना मृत घोषित केलं आहे. यामध्ये 3 नौदलाचे आहेत आणि 10 नागरिक आहेत ज्यांना मृत घोषित केलेलं आहे. 2 गंभीर जखमींना नौदल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
आणि या संपूर्ण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात घेता नौदल, कोस्टगार्ड, मुंबई पोलीस यांनी तातडीनं बचाव कार्य हातात घेतलं. या बचाव कार्यामध्ये नौदलाचे 11 क्राफ्ट आणि 4 हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. अद्यापही शोधकार्य सुरू आहे, त्यामुळे याची अंतिम माहिती उद्यापर्यंत आपल्या हातामध्ये येईल. सर्व शासनाच्या यंत्रणा याच्या कामी लागलेल्या आहेत. जे काही मृतक आहेत त्या मृतकांना 5 लाख रुपयाची मदत ही या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून दिली जाईल आणि या संपूर्ण घटनेची सखोल चौकशी ही शासनाच्या वतीनं आणि नौदलाच्या वतीनं केली जाईल.
नीलकमल नावाची बोट गेटवेहून एलिफंटाला चालली होती, घारापुरीला, आणि त्या ठिकाणी नेव्हीची बोट येऊन सरळ तिला ठोकली आहे. तो व्हिडिओही माझ्याकडे आहे. हे माझ्या मतदारसंघात झालेला अपघात आहे आणि 80 लोक, साधारण 80 पॅसेंजर त्याच्यावर होते, पैकी 71 मिळालेत अशी मला आत्ता मिळालेली बातमी आहे. 8 ते 9 लोक मिसिंग आहेत, त्यांचाही शोध घेण्याचं काम चालू आहे. आणि आत्ताच विधानसभेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलंय की जे सापडतील, ते जखमी असतील, मिसिंग असतील, त्यांच्याकरता जे काय उत्तम सहकार्य आहे ते राज्य शासन करणार.
सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
रेस्क्यू ऑपरेशन, शोध कार्य सुरू आहे आणि तिथे आमची लोक आहेत. उरणच्याच आमच्या अजय कोळींची बोट होती मच्छीमार, तिनेच त्यांना 70 लोकांना वाचवलंय. ती जवळच होती, मच्छीमारी करायला चाललेली, त्या त्यांनीच 70 लोकांना वाचवलेलं आहे.